दौंड तालुक्याची पूर्णपणे दारूबंदी व्हावी यासाठी राजेगाव येथे दारूबंदी कृती समितीचे प्रवर्तक रमेश शितोळे यांचे पाचव्या दिवशीही आमरण उपोषण सुरूच आहे. या समितीचे सर्व कार्यकर्ते आणि महिला यांनी पुणे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको केला. दौंड तालुक्यात दारूबंदी कृती समितीचे सर्व कार्यकर्ते आणि महिला रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी पुणे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको केला. दारूबंदी कृती समितीचे प्रवर्तक रमेश शितोळे यांचं राजेगावमध्ये आमरण उपोषण चालू आहे. शितोळे यांना सरकारी अधिकारी यांच्याकडून आश्वासनं देण्यात आली आहेत, परंतु जोपर्यंत अवैध धंद्यांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा ठाम निर्णय रमेश शितोळे यांनी घेतला.
माझी मागणी अशी आहे, जोपर्यंत दौंड तालुक्यातील दारूबंद संपूर्ण दारूबंदी होत नाही आणि वैध दारूबंदी बंद होत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहील.
हं, हं.
आणि आज माझ्याबरोबर गावातील आठ लोक बसलेले आहेत. आमचं राजेगाव आज बंद ठेवून आज महिलांनी, हजारो महिलांनी आज गावामध्ये उपोषणासाठी पाठिंबा दिला आणि निषेध मोर्चा काढला.
माझे एक प्रश्न आहे, तुम्ही दौंड शहर का निवडले नाही, हेच जागा का?
दौंड तालुका दहा, कारण ह्या गावामध्ये मला महिलांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे.
हं.
या भागातून महिला दारूबंदीसाठी काम करतात, म्हणून मी ही जागा निवडली.
नाही, म्हणजे आत आम्हाला असं कळले जो आता पुणे झेड पी आणि पंचायत समितीची निवडणूक होणार आहे, ते त्यात तुम्हाला पॉलिटिक्समध्ये येण्यासाठी तुम्ही हे
हं. हं. मी पूर्वीपासून राजकीय कार्यकर्ता आहे, भाजपचं काम करतो.
हं, हं,
मग राजकारणात समाजकारण राज करून राजकारण करतो. इलेक्शन येतात जातात, अजून निवडणुकीचा भाग आहे.
हं,
मी गेले सात महिन्यापासून हे अभियान राबवतो आहे की आत्ताच निवडणूक आली म्हणून आत्ताच हे अभियान राबवत नाही आहे.
हं, हं. तुमचे जे उपोषण आहे फक्त दारूबंदी,
फक्त दारूबंदी,
अवैध आणि वैध.
वैद्य नाही वैद्य.
माहिती सेवा समितीचे अध्यक्ष संदीप लगड यांनीही उपोषणाला पाठिंबा दिला. यावेळी ते म्हणाले की सरकारी अधिकारी यांचा अवैध वाळू आणि अवैध दारू दुकाने चालू आहेत, यावर अधिकारी वर्गाचं लक्ष असल्यानं जर बंद केले तर त्यांची हप्तेगिरी बंद होईल. अधिकारी वर्गाने ठरवलं की अवैध सर्व धंदे बंद करायचे तर ते एका तासात पूर्ण तालुक्याची दारू बंद करू शकतील आणि सामान्य जनतेला न्याय मिळू शकेल असं यावेळी त्यांनी सांगितलं.
दौंडचे तहसीलदार साहेब तहसीलदार साहेबांना रमेश भाऊ शितोळे यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले, परंतु त्यांची जी भूमिका आहे, त्यांनी जी भूमिका मांडली ती योग्य नाही आहे. स्पष्टपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की तहसीलदार साहेब साहेब साहेबांचं टोटल अवैध वाळू उपसाकडे लक्ष आहे. तसंच पी आय साहेब आहेत, त्यांचं जे अवैध दा दारूंचं दुकाने चालू आहेत त्यांचं लक्ष तिकडं आहे. कारण त्यांनी जर दारूबंदी केली किंवा वाळू उपसा बंद केला तर ह्यांची हप्तेगिरी बंद होईल. जोपर्यंत ह्यांची हप्तेगिरी बंद होत नाही तोपर्यंत सामान्य जनतेलाही न्याय मिळणार नाही. आणि आमचे शितोळे भाऊ उपोषणाला बसल्यात, ह्यांना सुद्धा न्याय मिळणार नाही हे आम्हाला माहीत आहे. परंतु आम्ही उपोषणच उपोषण करत आहोत, परंतु आम्ही नियोजन करून जागोजागी रस्ता रोको करण्याचंही आम्ही नियोजन केलेलं आहे आणि आम्ही ते करणार आहे. जर आम्हाला साहेबांनी न्याय नाही दिला तरी आम्ही आमच्या पद्धतीने न्याय घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.